दरवर्षीचा उन्हाळा हा पाणी टंचाईचा काळ असतो, परंतु जिल्ह्यात दोनच तालुक्यामध्ये टँकर सुरू आहे. ज्या गावांमध्ये पाणी टंचाई आहे तेथील ग्रामपंचायतीने ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडे मागणी करताच तेथे उपाययोजना करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 18 गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. यामध्ये चिखलदरा तालुक्यातील 17 गावे तर चांदूर रेल्वे तालुक्यातील एका गावाचा समावेश आहे. जून महिना सुरू झाला असून काही ठिकाणी अवकाळी पाऊसही कोसळला आहे, परंतु अद्यापही जिल्ह्यातील काही गावांमध्ये पाण्यावरून स्फोटक स्थिती कायमच आहे. यामागील कारण नैसर्गिक कमी आणि नियोजनाचा अभाव हेच अधिक आहे. सदर 67 गावांपैकी 18 ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा केला जातो. 2 वर्षापूर्वी पावसाने दिलेला दगा आणि गेल्या वर्षी दिलेला हात यामुळे विदर्भातील टंचाईग्रस्त गावांच्या संख्येत मोठी भर पडली असून Amravati जिल्ह्याला पाणी टंचाईचा सर्वाधिक फटका बसला आहे. मोर्शी तालुक्यातील अप्पर वर्धा, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शहानूर ही धरणे जिल्ह्याला वरदान ठरली आहे. परंतु धारणी आणि चिखलदरा हा मेळघाटचा प्रदेश तसेच मोर्शी तालुक्यातील काही भाग हा दरवर्षी पाणी टंचाईचा सामना करीत असतो. यंदाही मोर्शी तालुक्यातील सर्वात जास्त गावे ही टंचाईग्रस्त आहेत. सध्या पाणी टंचाई ज्या गावात निर्माण झाली त्या भागांना पाणी देण्यासाठी 18 टँकर सतत फेऱ्या घालीत आहेत. यामध्ये 17 टँकर हे एकट्या चिखलदरा तालुक्यातील असून चांदूर रेल्वे तालुक्यात एका टँकरने पाणी पुरवठा केला जातो. पाणी टंचाईवर उपाययोजनासाठी नळ योजना, विंधन विहिरी, कूप नलिका, तात्पुरत्या पूरक योजना आणि टँकर सुविधा इत्यादींचा समावेश आहे. यापैकी नळ विषयक योजनांचे फक्त 2 कामे पूर्ण झाले आहे, तर कूप नलिकेचे 7 कामे पूर्ण, विंधन विहिरीचे 36 कामे पूर्ण झाले आहे, तर विहिरीचे 118 कामे सुरू आहे. ज्या ठिकाणी पाणी टंचाई असेल तेथील ग्रामपंचायतीने मागणी करावी, तेथे उपाययोजना करण्यात येणार असल्याचे पाणी पुरवठा विभागाने स्पष्ट केले आहे.
Amravati जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत एकूण 18 टँकरद्वारे 18 गावामध्ये पाणीपुरवठा सुरू आहे. यापैकी एकट्या चिखलदरा तालुक्यामध्ये 17 गावांमध्ये 17 टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे आणि या व्यतिरिक्त चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये फक्त सावंगी मगरापूर या गावाला टँकरद्वारा पाणीपुरवठा सुरू आहे. या सर्व गावांना साधारणतः दरवर्षी टँकर लागतो. त्यामुळे या सर्व गावांचे नियोजन आता कायमस्वरूपी पाणीपुरवठा मिळण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात आलेले आहे. त्यामुळे जेव्हा या गावांसाठी कायमस्वरूपी पाणीपुरवठ्याच्या योजना होतील तेव्हा ह्या गावांना टँकर लागणार नाही. या व्यतिरिक्त हे 67 गावांमध्ये नळ योजना विशेष दुरुस्तीचे कामं मंजूर आहेत आणि ते सर्व प्रगतीपथावर आहेत. तसेच तात्पुरत्या पूरक नळ योजनेचे 21 गावांमध्ये कामं मंजूर आहे, ते सुद्धा सुरू आहे. त्यामध्ये सुद्धा विहिरींचे, बोर कूपनलिकेचे कामं करून गावामध्ये पाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. अशा प्रकारे Amravati जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायतच्या मागणीनुसार संपूर्ण टंचाई अंतर्गत उपाययोजना मंजूर करण्यात आलेले आहे. सध्या स्थितीत या कार्यालयाकडे ग्रामपंचायतीची कुठल्याही प्रकारची पाणी टंचाई अंतर्गत मागणी प्रलंबित नाही. एकंदरीत पाणी टंचाईची संपूर्ण परिस्थिती Amravati जिल्ह्याअंतर्गत नियंत्रणामध्ये आहे. या व्यतिरिक्त आणखी जिथे कुठे पाणी टंचाई अंतर्गत ग्रामपंचायतची मागणी राहील त्याचे आम्ही सर्वेक्षण करून तात्काळ तिथं उपाययोजना करण्याचे नियोजन करू. धन्यवाद.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.